आजचा विषय आहे जो भारतीय जनता पार्टीने दोन जी आर जे केले होते हिंदी सक्तीचे, ते जी आर सध्या माघार घेण्यात आले आहेत. त्याची कारणं आणि तो जी आर रद्द करण्यामुळे भाजपचा प्लस पॉईंट काय होऊ शकतो आणि जर तो जी आर जर कॅन्सल केला नसता, रद्द केला नसता तर याच्यापासून भारतीय जनता पार्टीला किती मोठं नुकसान भोगावं लागलं असतं, त्याच्यासोबत त्यांचे इतर मित्र पक्षही त्यांनाही किती मोठा नुकसान याच्यापासून भोगावं लागलं असतं, याचाच रिपोर्ट सांगणार हा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. तर मंडळी, एव पंधरा वीस दिवसापासून जे महाराष्ट्रामध्ये चालू होतं हिंदी सक्ती हिंदी सक्ती, याच्यावरती विविध क्षेत्रातील लोकांनी, चित्रपटसृष्टीतील लोकांनी, राजकीय नेत्यांनी विरोध केला होता. त्याच्याबद्दल त्यात राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांनी कडाडून जो विरोध केला आणि तरीही भारतीय जनता पार्टीचे काही लोक म्हणत होते की हा जी आर कसाही रद्द केला जाणार नाही, हिंदी सक्ती लागू होणार. परंतु दोन ठाकरे बंधू, एक राजसाहेब ठाकरे आणि दुसरे उद्धवसाहेब ठाकरे, हे दोन्ही भाऊ एकत्र आले असते आणि याच्यापासून महाराष्ट्रामध्ये एक मोठा भडका उघड आला असता आणि त्याचंच नुकसान भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे साहेबांची शिवसेना असेल वा अजित पवार साहेबांची जी राष्ट्रवादी आहे, यांना खूप मोठ्या प्रकारचं नुकसान यातून भोगावं लागलं असतं. कारण हा सर्वसामान्य मराठी माणसांवरती अन्याय झाला असता आणि ह्या तीनच पक्षांना त्याचा त्रास का झाला असता आगामी निवडणुकांमध्ये, कारण यात ते हे तीन पक्ष सत्तेतले पक्ष आहेत आणि सत्तेतले पक्ष असताना सुद्धा त्यांनी जी आरला रद्द करण्यासाठी कोणतीही भूमिका घेतली नाही, हिंदी सक्ती विरोधात कोणतीही भूमिका न घेतल्यामुळे आणि ते सरकारमध्ये असल्यामुळे ते मोदीजींना टार्गेट करू शकत नाहीत, भारतीय जनता पार्टीला टार्गेट करू शकत नाहीत. देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनीही याच्या विरोधात गेले नसते आणि याचाच फटका आगामी निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात बघायला भेटला असता. मुंबईमध्ये तर सुपडा साफ झाला असता भारतीय जनता पार्टीचा. त्याच्यासोबत शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे, अजितदादांची जी राष्ट्रवादी आहे, यांनाही खूप मोठा फटका यातून बसला असता. कारण मराठी ही महाराष्ट्र हा मराठी माणसांचा आहे. इथे कित्येक वर्षापासून मराठीच बोलली जाते, इतर भाषांना प्राधान्य दिलं जातं, पण त्या त्या मर्यादेपुरतं दिलं जातं आणि तुम्ही डायरेक्ट हिंदी सक्ती या महाराष्ट्रामध्ये कधीही करू शकत नाहीत. भारतीय जनता पार्टीने लक्षात ठेवावं. आणि दोन ठाकरे बंधू जर एकत्र आले असते तर याच्यापासून खूप महाराष्ट्रामध्ये बी जे पी बॅकफूटवरती गेली असती आणि याचाच फटका आगामी निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात भोगावा लागला असता. इतरत्रही पण त्यांचे जे मित्रपक्ष असतील त्यांना याचा फटका भोगावा लागला असता. त्याच्यामुळे आणि भारतीय जनता पार्टीला वाटलं, समजलं असेल की जर हे दोन बंधू, हे दोन भाऊ जर एकत्र आले, एवढ्या वर्षापासून आपण जी मेहनत करतो आहोत की हे दोन भाऊ एकत्र नाही यायला पाहिजे, आणि जर ते एकत्र याच्या माध्यमातून जर आले असते तर याचा फटका शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात पडला असता, भेट पडला असता. त्याच्यामुळे त्यांनी हे जी आर रद्द केले, कारण पाच तारखेला जो मोर्चा निघणार होता तो खूप भयान आणि खूप मोठा मोर्चा ब निघाला असता आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला हे जी आर रद्द करावे लागले. Thank you so much दोस्तो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.